सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी नम्रता. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आम्ही नाश्ता करून निघालो. तर कसारा घाटावरून आमच्या नाशिकचा प्रवास पुन्हा सुरू झाला. तर आम्ही निघालो त्र्यंबकेश्वरला महादेवांच्या दर्शनाला. तर चला आमच्यासोबत महादेवाचं दर्शन करूया. तर आम्ही फ्रेश होऊन दर्शनासाठी आलो तर खूप लांब लाईन होती, संध्याकाळ झाली होती. तर आम्ही VIP pass घेतला. तर पर पर्सन 200 रुपये होते. हे ऑनलाईन घ्यायचं होतं. तर आम्ही गेटवर आल्यानंतर तिथेच ऑनलाईन पास घेतला आणि मागूनच एंट्री केली आणि VIP पासने आम्ही गेलो दर्शनाला. ते अर्धा ते पाऊण तासात आमचं दर्शन झाले. तर हे पहा महादेवांचं सुंदर स्वरूप. मंदिराच्या आसपासचा परिसर बघा, सुंदर अशी रात्रीची लाइटिंग लागली होती. आणि हा मेन गाभारा आहे, इथूनच आपल्याला दर्शन घ्यायचं असतं आणि आम्ही इथूनच बाहेर पडलो होतो दर्शन घेऊन. याबद्दल सगळ्यांना तर माहीतच आहे, 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे त्र्यंबकेश्वर नाशिक.